स्थानिक स्वराज्य निवडणुका शिंदेंच्या शिवसेनेसोबत लढणार रिपब्लिकन सेना पूर्व जिल्हाध्यक्ष दिनेश आदमाने. आज दिनांक 5 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक स्वराज्य निवडणूक महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती शिंदेंच्या शिवसेनेसोबत रिपब्लिकन सेना निवडणूक लढणार असल्याची घोषणा रिपब्लिकन सेना पूर्व जिल्हा अध्यक्ष दिनेश आदमाने यांनी जाहीर केले. शासकीय रेस्ट हाऊस इथं रिपब्लिकन सेनेची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ठराव घेण्यात आलाय. यावेळी या बैठकीला रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर सुशील कुमार सूर्यवंशी, पश्चिम जिल्हाध्यक्ष लिंबाजी वाळूकर, रिपब्लिकन सेनेचे पूर्व जिल्हाध्यक्ष दिनेश अदमाने, युवा जिल्हाध्यक्ष विलास सेडे, तालुका अध्यक्ष भीमराज खरात, जिल्हा सचिव नवनाथ ठोके आदींची उपस्थिती होती. यावेळी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका शिंदेची शिवसेना रिपब्लिकन सेनाच्या शिवसेनेत सोबत लढणार असल्याची घोषणा पूर्व जिल्हाध्यक्ष दिनेश आदमाने यांनी जाहीर केलंय. यावेळी रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तर स्थानिक स्वराज्य महानगरपालिका हे कशा पद्धतीने लढणार रिपब्लिकन पार्टी?
गेल्याच 2 महिन्यापूर्वी माननीय आमचे रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर व शिवसेना शिंदे गट एकनाथ शिंदे साहेब यांची आमची युती झालेली आहे आणि महाराष्ट्रभर आम्ही सर्व रिपब्लिकन सेना ही शिंदे गटांसोबत युती असल्यामुळे शिंदे गटासोबत आम्ही एकत्र या इलेक्शन लढणार आहे.
किती जागाची मागणी करा तुम्ही आता खोतकर साहेबाकडं?
आम्ही आमची मागणी जी आहे ती आता आमचा सर्वे चालू आहे. आमचे जिथे जिथे कार्यकर्ते सक्षम आहे, आम्ही तेवढ्याच जागा लढवणार आहेत आणि आम्ही आमची मागणी जी आहे ती आनंदराज आंबेडकर साहेबांकडे देणार आहे. मग ते आनंदराज साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब हे ठरवतील तर कोणत्या जागा लढायच्या, कोणत्या जागा शिवसेने लढायच्या, कोणत्या जागा रिपब्लिकन सेनेने लढायच्या.